जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो आहे ना, आज आहे ना ध्रुवा आणि मा नदीला आलोय मुऱ्या धराय. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्या त्या बारकांना ज्या आपण खेकडी आणलेल्या धरून, त्या मुऱ्या धरण्यासाठीच आणलेल्या. तर आता आलोय नदीला. माझ्या मागं बघा, इकडं आहे ही जुन्नरची नदी. इकडे बघा हा बंधारा आहे वरती. तर आहे ना आपल्याला इथं मुऱ्या धरायच्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर मित्रांनो बघा, आपल्याला इथं मुऱ्या धरायच्या. इथं ह्या कमी पाणी दिसत आहे वाळूमध्ये किंवा तिकडे ते खाली. तर आपण आहे ना पितळ्या आणल्या.
शिंपली.
हे आपण एक मळे आणले.
एकच आणले.
हा
हा हा, तिथं आहे ना.
हे बघा, ह्या पितळ्या आपल्या आणि याच्यात आपण खेकडी आणल्या.
हा, तिथे. कोणी एवढं पाणी काय?
ह्या.
बापरे बाप. हो का? हो, एक गोटी, एक गोटी गोटी. तीन चार बंदी घातली ना.
कुठला काय होतं? मला नाही का? कुठला काय? पप्पा वाळू घ्यायची ना
कशाला
ते माशासाठी.
हाय की आता. मित्रांनो बघा, अशा आपण दोन खिकडी टिचून लावल्या खाली आणि वरतून दगडा ठेवल्या. आता ह्या सगळ्या पितळ्या अशा मग तयार करीतो आधी.
लावलेले पितळी. मला खजाना सापडला. खजाना एक खजाना सापडला पण. हा हा. झिंगा मेलेला झिंगा.
ती गाडी जाईन वाहून. मित्रांनो तीन पितळ्या आपल्या झाल्या लावून आणि इकडे बघा ध्रुवाचा काम चाललाय पाण्यात खेळायचा. मित्रांनो आता मग पितळ्या आणायला जातो बरं, बघू किती गुतल्या मुऱ्या. मित्रांनो चला आता मग पितळ्या आणायला जातो बरं, बघू किती मुऱ्या अडकत्या त्याच्यात आपण.
चालतंय. मुऱ्या बघा एकदम. मित्रांनो, आपण आता पितळी आणले काढून, तर बघू याच्यात किती मुऱ्या. जास्त काय दिसत्या नाही बरं का.
मस्त फिश आले का? फिश
फिश नाही आलं, मुऱ्यात आल्या फक्त.
दोनच आले का? दोन चारच आले, कमी आले. भाजी पुढची आली ना.
भाजीपुरते आपण करू ना गोळा.
फक्त ते डोळेवाले नको घ्यायला. एखादा दगड छोटे.
आता मित्रांनो दुसरी पितळी काढून आणली आता बरं का.
नाही
याच्यात आहे हाया बरं का,
नाही
कमी आहे त्याच्यापेक्षा कमी आहे याच्यात तर दोनच हा.
माझा ट्रक आहे नाही तर करायचा. याच्यात
मित्रांनो बघा आता ही पितळी आपण आणले काढून, याच्यामध्ये जराशी बऱ्या अडकल्या असं मला वाटत बरं का. जरा 7-8-10 जास्त व्हाया, कारण आधीच्या पितळ्या आपण आणल्या त्याच्यातून काय आवडल्या मुऱ्या काय आल्या नाही.
नाही आले.
याच्यातही नाही दिसत्या काय नाही. हया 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 आवड्या नसतील पण कमी आहे पण आहे ना. हा माठ माठानल्या मुऱ्या.
बघू. हा
हा हा हा हा हा थांब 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 थांब, जरा पाणी कमी करू दे. हा आता पाणी कमी केलंय तर हे बघा तुम्हाला चांगलं बघायला मिळते. हे इकडं 7, 8, 10चा, पण चांगल्या मटमाट आणल्या.
अय्या.
मित्रांनो बघा, आवड्या मुऱ्या आपल्याला आज मिळाल्या, पितळीना धरल्या. तर एक नंबर मुऱ्या, चांगल्या मटमाट आणल्या. हेरा टपुऱ्या आहे एकदम. तर आता आपण निघणार आहे घरी, कालवणापुरती आपला काम झालाय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आपण रेसिपी दाखवणार आहे. तर चला मग मित्रांनो. मित्रांनो बघा, आवड्या मुऱ्या आणल्या आपण आज नदीवरून धरून. त्याच्यातल्या बऱ्याचशा जिवंतचा, थोड्याफार मेल्या. आणि इकडे शिल्पाचा चाललाय आता कांदा कापायचा काम. आणि आता आपण बनवणार आहे मुऱ्यांचा कालवान, झणझणीत कालवान. तर आता ह्या मुऱ्या मग एकदा आहे ना साफ करून घेतो. त्याच्यात काही घाण नाही, पण कुठं वाळूचं खडं वय एखाद दोन तेवढंच वय. आणि खेकडीचं कुठं पांगड्या बिंगड्या काही हे असं शिंगट. मित्रांनो बघा, आता आपण मुऱ्याच्या कालवणाला देणार आहे फोडणी. कांदा टाकवलाय, कांदा परतून घेऊ, नंतर मसाले टाकू आणि नंतर मुऱ्या टाकू. मित्रांनो बघा, आता आपण मुऱ्या टाकवल्या आणि चांगला हलवून घ्या त्यांना थोडासा, थोडा वेळ असंच ठेवू आणि नंतर मग पाणी ओतू. मित्रांनो पाणी वाटलंय आपण आणि आता एक चांगली उकळी येतोपर्यंत 10-1 मिनिट आहे ना आपण ठेवू गॅसवर. मित्रांनो बघा, मुऱ्यांचा कालवण आपला झालाय. केवढा भारी दिसायचा मुऱ्यांचा कालवण बघा. तर आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या मित्रांनो, मुऱ्या खायला या. आणि मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.